नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी दुसरी एक स्टोरी घेऊन आली आहे. त्याचं नाव आहे माझी आई देवाघरी गेली. तर आपण जास्त वेळ न घालवता कथेला सुरुवात करत आहोत. पण नेहमीप्रमाणे जर माझी कथा तुम्हाला आवडली तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जायचं नाही. तर चला आता आपण कथेला सुरुवात करूया. मांढरगाव येथील काळूबाईच्या देवळात बॉम्बस्फोट झाला. त्यात माझी आई वारली. म्हणून मी केस दाढी करून आलो. तिचे दहावे कार्य सर्व विधी केले. 2 वर्षांनी माझ्या मित्राने आईबद्दल जे काही सांगितलं ते ऐकून माझे मन. माझी आई धार्मिक होती. तिला देवधर्म करायला खूप आवडत असे. आमच्या घरात सगळ्या देवांचे फोटो होते, पण आम्हाला यल्लम्मा आणि मंडरगावची काळूबाई कुलस्वामी देवी. वर्षातून आमची आई या 2 देवींना जत्रेला जायची. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची आई देवाला गेली होती. घरात जाताना पुन्हा येते म्हणाले, ते पुन्हा कधी आलीच नाही. नातवंड तिच्या पाठीमागे लागले होते. काय माहीत होते की काय, तिने कोणालाही सोबत नेले नाही. ही जणू आमची शेवटची भेट होती. सकाळी सकाळी तिची तयारी सुरू झाली. 2 दिवसाचे जेवण घेतले, 2 साड्या, 2 ब्लाऊज घेऊन दिवसासाठी लागणारं साहित्य घेऊन स्टँडवर गेली. 15-20 मिनिटांनी तिला 15-20 मिनिटांनी एसटीही मिळाली. तिच्याकडे त्यावेळेस फोन नव्हता, त्यामुळे तिचा आम्हाला पत्ताच नाही. सकाळी निघालेली संध्याकाळपर्यंत ती पोचली होती. सायंकाळी जेवण करून ती देवदर्शनाला देवळात चालली होती. 15-20 पायऱ्या अजून बाकी होत्या, तोपर्यंत मोठा आवाज आला. आवाजामुळे लोक सैरावैरा धावू लागले. काही लोक त्यात मृत्युमुखी पडले, काही ओरडत होते वाचवण्यासाठी मदत मागत होते, तर काही अर्धवट जळालेले होते. ही बातमी टीव्हीला आणि न्यूजपेपरला जाहीर झाली. मी सकाळी शांत झोपलो होतो. शेजारी माझा भाऊ आला आणि म्हणाला, पेपरला आज काही बातमी आली आहे. हे ऐकून माझी पायाखालची जमीनच सरकली. माझी आई तेथे गेली होती देवदर्शनाला. पण माझा विश्वासच बसत नव्हता. पेपरमध्ये काहीही खोटी बातमी देतात म्हणून मी टीव्ही चालू केला. टीव्हीलाही त्याच बातम्या चालू होत्या. जेव्हा मी टीव्ही चालू केला तेव्हा टीव्हीलाही त्याच बातम्या चालू होत्या. बातम्यांमध्ये सांगत होते फक्त मृत्यू किती लोकांचा झालाय, पण त्यात एकही व्यक्ती ओळखता येत नव्हती, कारण अर्धवट जळल्यामुळे त्यांची ओळख पटत नव्हती. मी खूप रडू लागलो. माझ्या आवाजामुळे गल्लीतील सगळी लोकं गोळा झाली. ही बातमी सगळीकडे महाराष्ट्रभर पसरली. मला फोन येऊ लागले, तुझी आई बरोबर बरी आहे का? पण मी काहीच सांगू शकत नव्हतो. मला सर्व पाहुण्यांतील लोक, मित्रमंडळी, शेजारचे लोक भेटायला येऊ लागले. त्यामुळे मला वाटत होतं की मी पण आईला जाऊन बघून यावं. माझे जवळचे 2-4 पाहुणे आणि 2-4 मित्र असे आम्ही गाडी करून जिथे स्फोट झाला होता तिथे गेलो. आम्हाला जाईपर्यंत अंधार झाला होता. आम्ही तिथं खूप शोध घेतला, पण आई काही सापडत नव्हती. जे लोक जिवंत होते ते दवाखान्यामध्ये ॲडमिट केले होते. आम्ही तिथेही पाहून आलो. आम्ही आठवडाभर सर्व मंडरगाव शोधून काढलं, पण आई काही सापडली नाही. जी लोक मृत्युमुखी पडली होती ती मंडरगावच्या ट्रस्टने एका ठिकाणी त्यांना अग्नी दिला होता. दुसऱ्या दिवशी विधीही केला होता. बघा हं, दुसऱ्या दिवशी विधीही केला होता. आम्ही जेवढे लोक गाडी करून गेलो होतो ते लोक आता म्हणू लागले की यामध्येच आईला अग्नी दिला असेल, म्हणून आम्ही तिचे कार्य तिथेच करून आलो. मी केस दाढीही केली, सर्व विधी करून आम्ही घरी आलो. मला पाहून माझे मामा, मावशी, बायको, ताई खूप सर्वजण रडू लागले. त्यांना आता समजलं होतं की आपली आई या जगात राहिली नाही. मीही आईपासून खूप पोरका झालो होतो, तरी पण माझा विश्वास बसत नव्हता. मला आई जिवंत आहे असंच वाटत होतं. कधी कधी काय होतं, खूप प्रेम असलं की आपल्याला असं वाटतं. तर मी 15-20 दिवस झाले की मी मंडरगावला जायचो, दिवसभर पूर्ण गाव शोधायचो आणि संध्याकाळी परत यायचो. असं रोज करायचो. मी शोधून शोधून थकलो होतो. मी आता आशाच सोडून दिली होती. माझ्या मनाला सिद्ध केलं होतं की आई आता आपल्या या जगात राहिलेली नाही. आणि आता ह्या गोष्टीला 6 महिने झाले होते. आमच्यावर खूप मोठा आघात झाला होता. मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता जणू काही. म्हणजे आईच आता या जगात राहिली नव्हती, त्यामुळे केवढा तरी मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. एक दिवस माझा एक मित्र माझ्या घरी आला आणि मला म्हणाला की तुझी आई जिवंत आहे, मी तिला साताऱ्यामध्ये पाहिलं होतं. ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मला खूप आनंद झाला. मी त्या मित्राला सोबत घेऊन सातारामध्ये पोचलो. पूर्ण सातारा शहर शोधून काढला, पण आई सापडली नाही. बरेच शोधल्यानंतर आम्हाला एका व्यक्तीने सांगितलं की एक बाई त्या झोपडपट्टीमध्ये राहते. आम्ही झोपडपट्टीमध्ये गेलो. तिथे 30-35 वयाचे 2 तरुण होते आणि माझी आई त्यांच्यासोबत होती. ती मुलं म्हणजे माझ्याच वयाची होती. मी आईला आई आई म्हणून हाका मारू लागलो, पण आई बोलली नाही. पण शेवटी मी तिच्या गळ्यात पडून रडू लागलो. आईची स्मृती गेली होती. पहिले 3 महिने तर ते अंथरुणातच होती, असे त्या व्यक्तीने सांगितले. स्फोट झाल्याने ती खूप घाबरली होती. मी आईला घरी चल असे म्हणत होतो, पण ती लोकं आईला घरी पाठवायला तयार नाही, कारण आईला रोज पूर्ण सातारा शहरात व्यापाऱ्यांकडून जोगवा मागून आणायला लावत होते. कोण काहीतरी खायला देत होतं तर कोण पैसे देत होतं, त्यामुळे त्यांचं जीवन व्यवस्थित चाललं होतं. आई रोज पैसे मागून आणत होती आणि ते लोक बसून खात होते, त्यामुळे ते आईला पाठवायला तयार नव्हते. मीही त्या शहरातील प्रतिष्ठित 4 व्यक्तींना बोलवलं. त्यांनी योग्य तो सल्ला देऊन मी माझ्या आईला माझ्यासोबत घरी घेऊन आलो. बघा किती सुंदर गोष्ट आहे ती. हळूहळू आपल्याला गोष्टीचा उलगडा होत चालला आहे. तर तो त्याच्या आईला त्याच्याबरोबर घेऊन आला आणि मी येताना, म्हणजे मी आता ती गोष्ट सांगते, मी येताना त्या व्यक्तीचे आभार मानले, कारण त्यामुळेच माझी आई जिवंत राहिली. मला माझी आई मिळाली आणि सर्वजण घरी आलो. आता माझ्या घरात आनंदाचे वातावरण पसरले. मी माझी आई जिवंत होती तरी पण वनवासासारखे फिरत होतो. त्यानंतर माझ्या आईने 15 वर्ष आमच्याबरोबर सुखात समाधानाने काढली. खूप हार्ट टचिंग गोष्ट होती, पण असंही माणसाच्या आयुष्यात होऊ शकतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.